रोज सकाळी महापूजा केली जाते. काय कोणाची इच्छा असेल.
तर मित्रांनो, आपण आज आता देहू संस्थान येथे आलेलो आहे. तुकाराम महाराजांचे हे संस्थान आहे, द जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज संस्थान देहू. आपण इथे हे बघू शकता, हे गंध. आपण दक्षिणा हा, दोन मिनटं. तर आता आतमधली माहिती आपण घेऊ. तर चला, रामकृष्ण हरी.
नमस्कार मित्रांनो, देहू ही पुण्यभूमी आहे, संतांची भूमी आहे, जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांची भूमी आहे. त्यांनी इथेच तप केले, इथेच नामस्मरण केले आणि विठ्ठलाला प्रसन्न केले. की ही संतांची भूमी, पुण्यभूमी आहे. तर एकदा आपण तरुण मुलांनी एकदा आवर्जून येथे भेट द्यावी. सुमारे साडेतीनशे वर्षापूर्वी येथे स तुकाराम महाराजांचे राहते घर येथे र पूर्ण त्यांचा कालावधी अठराशे सोळाशे आठ शिवाजी महाराजांच्या समकालीन हे संत आहे, जगद्गुरू श्री sant tukaram maharaj. ह्या ह्या मंदिराच्या पाठीमागं त्यांचं राहतं घर आहे. आपल्याला संतांचा वारसा लाभलेला आहे. पूर्ण महाराष्ट्राला संतांची वारसा लाभलेला आहे. संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, संत एकनाथ महाराज, असे सोपान काका, भरपूर संतांचा आपल्याला सहवास लाभलेला आहे. हे आपले भाग्य आहे.
इथं दर्शनाला येते.
ह्या विठ्ठल मंदिर शेजारी एक श्रीराम श्रीराम प्रभूंचं मंदिर आहे आणि तिथे येथे ही प पालखी देहू ते पंढरपूर आ पंधरा दिवसाचा प्रवास आषाढ महिन्यामध्ये हे करते. आणि हे स्वयंभू विठ्ठलाचं मंदिर आहे. तुकाराम महाराजांचं शिळा मंदिर आहे. तुकाराम महाराज ह्या सभा मंडपात कीर्तन करायचे. हे कीर्तन कीर्तनचं कीर्तनाचे स्था कीर्तन करण्याचे स्थान विठ्ठल मंदिराच्या समोरच. हे ऐतिहासिक आणि पुण्यभूमी. हे तु संत तुकाराम महाराजांचा देहू ते पंढरपूर हा पंधरा दिवसाचा पालखी सोहळा असतो. आळंदी आणि दुस तुकाराम महाराजांचे जे जे ते सदैव वैकुंठाला गेले ते हे ठिकाण आपल्या याच्या मंदिरापासून साधारणतः दोनशे मीटर अंतरावरती आहेत. त्यांनी इथे मुख्य सोहळा तुकाराम बीज या दिवशी हे झाड हलते आणि इथे अडीच ते तीन लाख लोक इथं आपल्या हे दर्शन बघण्यासाठी, सोहळा बघण्यासाठी इथे आवर्जून येतात. तर आपण पण तो देहूला आला तर ह्या झाडाला, ह्या वृक्षाला भेट द्यावी, दर्शन घ्यावे. हे नांदुरकी वृक्ष नांदुरकी प्रकारचे चारशे वर्षापूर्वी वर्षापूर्वीचे वृक्ष आहे. हे काका हे झा ह्या इथल्या ठिकाणाबद्दल माहिती सांगत होते, ते आम्ही पूर्ण ही माहिती ऐकली.
तर मित्रांनो, आपण आता पहिले आपण तुकाराम महाराज मंदिराला दर्शन दर्शन घेत दर्शन घेतले, मंदिराचे विठ्ठलाचे पण दर्शन घेतले. आणि आता जिथं श्री तुकाराम महाराजांनी सदैव वैकुंठाला गेले ते ठिकाण आहे, तर आपण इथे आले आलेलो आहोत. आणि इथे पूर्ण मंदिर पाय जिथे दर बीजेला, तुकाराम बीजेला लाखो भाविक इथे येतात. आणि असे म्हणतात की हे इथे हा हे वृक्ष, हा नंदुरकी वृक्ष त्या दिवशी बरोबर बारा वाजता हलतो. हलतो म्हणजे तुकाराम बीजेला तुकाराम महाराजांनी वैकुंठगमन केले याचे हे प्रतीक आहे. या हा वृक्ष चारशे वर्ष जुना आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा. आणि आपण आता पुढे जाणार आहे गाथा मंदिर आणि भंडारा डोंगर बघायला.
जेथे तुकाराम महाराजांची गाथा बुडवली होती ते आणि तिथेच भगवंतांनी परत ती गाथा तुकाराम महाराजांना दिली, ते ठिकाणी गाथा मंदिर. आणि तिथे आता हे मार गाथा मार्बलमध्ये लिहिलेली आहे. आणि हे पूर्ण मंदिर बघण्यासाठी आपल्याला अर्धा तास लागतो. आणि इतकं सुबक हे पूर्ण मार्बलमध्ये गाथा लिहिलेली आहे आणि पूर्ण चित्रकरण वर्णन येथे दिलेले आहे. आतमध्ये इथं फोटो काढायला परमिशन नाही आहे, तरी मी फोटो काढलेले जे आहे तरी तुम्ही ते पाहू शकता. पुढं आपल्याला गाथा मंदिरवरती आणि हे सगळे ठिकाणी जवळजवळ आहे, फक्त भंडारा डोंगर हा चार किलोमीटर दूर आहे. तर तुम्ही इथं गाथा मंदिरला आला एका दिवसामध्ये सगळे हे करू शकता, बघू शकता. ही संत तुकाराम महाराजांची इथं भव्य मूर्ती आहे. वरती विष्णूच्या अवतारांची सगळी माहिती दिलेली आहे. असे म्हणतात की शिव शिव छत्रपती शिवाजी महाराज आणि तुकाराम महाराजांची ह्या देहू गावातच भेट झालेली आहे. हे आम्ही इथं भंडारा डोंगरला गेलो होतो, तिथे एक माहिती सांगत होते सांगत होते की भंडारा डोंगरावरती शिवाजी महाराजांची, छत्रपती शिवाजी महाराजांची आणि तुकाराम महाराजांची भेट झालेली आहे. मग आता आपण भंडारा डोंगराला चालले. देहूपासून प सा चार किलोमीटर अंतरावरती हे भंडारा डोंगर आहे.
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वंचरे हे जे पंक्ती आहे त्या हे भंडारा डोंगरावरती रचलेल्या पंक्ती. ठेविले अनंते तैसेचे रावे चित्ता सुधावे समाधान, या काही ओव्या ह्या भंडारा डोंगरावरती गाथेवरती लिहिलेल्या आहे. आता इथं भव्य मंदिर पण नियोजन म बन मंदिर होते. ते श श्रीरामाचं मंदिर ज्यांनी बांधलं तेच सोनपुरा परिवार इथे म मंदिराची डिझाईन केलेली आहे आणि तेच याची उभारणी करत आहे. आता हे पाच वर्ष आले याचे काम चालू आहे. अजून दोन वर्ष हे मंदिर होण्यासाठी लागणार आहे. हे असे नयनरम्य दृश्य आपल्याला या डोंगरावरनं बघायला मिळतात. तर मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला? जर आवडला असेल तर पुढे शेअर करा. चॅनलवरती आपण नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
नमस्कार. आपण आता पूर्ण देहू गाव, भंडारा डोंगर आणि एक गाथा मंदिर पाहिले. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून सांगा आणि जर ते व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा. जर तुम्ही व्हिडिओ याच्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे नवीन नवीन व्हिडिओ आपल्या बघण्यासाठी आपल्याला नोटिफिकेशन मिळेल. तर धन जय हिंद, जय धन्यवाद, जय महाराष्ट्र.